सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं जे प्रकरण गाजत आहे ते आहे धारावी प्रकरण. ह्या धारावीचं पुनर्वसन करण्यासाठी आता महाराष्ट्र सरकारने एक योजना काढलेली की ज्यामध्ये मुलुंडची जी जागा आहे तिथे धारावीकरांना तिथे पुनर्वसन करण्यासाठी त्यांनी उपाययोजना आखलेली आहे. त्याच्यासाठी तडजोडी देखील निर्माण करण्यात आलेली आहे. परंतु आता याच्या विरोधामध्येच मुलुंडकर हे एकत्रितपणे आलेले आहेत. याचं नेतृत्व ईशान्य मुंबईचे खासदार संजय दिना पाटील यांच्या माध्यमातून आंदोलन, एक मोर्चा काढण्यात आला होता की जो मोर्चा मुलुंड स्टेशनपर्यंत येऊन थांबला आणि तिथे सभेत रूपांतर झालं. या सभेमध्ये बोलताना अनेक जे नेते होते, मान्यवर होते, यांनी भारतीय जनता पक्षाने केलेली जी चूक होती, जे खोटे आश्वासन होते, याच्याबद्दल त्यांनी भाषणे केली. सोबतच त्यांनी सांगितले की कशा प्रकारे मुलुंडकरांना आता धोक्यात आणत आहे. मुलुंडमध्ये 6 नगरसेवक आहेत, एक आमदार आहे. असं असताना देखील त्यांनी आतापर्यंत या धारावीच्या प्रकल्पाबद्दल कुठल्याही वाच्यता केली नाही. त्यामुळे हे मुलुंडकरांशी खोटं बोलत आहेत, ते प्रकल्पाच्या विरोधात जाणार नाहीत हे स्पष्ट आहे. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना संजय दिना पाटील यांनी सांगितले की आम्ही कशाही प्रकारे हा प्रकल्प होऊ देणार नाही. अर्थात मुलुंडकरांची जागा त्यांना कोणाला देणार नाही. त्यांचं धारावीचं पुनर्वसन तिथल्या तिथेच करावं, परंतु मुलुंडमध्ये त्याचं पुनर्वसन होऊ देणार नाही असं त्यांनी सांगितलं.
जो प्रकल्प आहे तो आणण्यासाठी आग्रही आहे.
काय चाललंय आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि सर्वांना माहिती होतं, तरी पण खोटं बोलून आमच्या नेत्यांनी, आदित्य साहेबांनी बोललं होतं, जे लोकप्रतिनिधी इथले ते खोटं बोलतात आहे, त्यांचं नावच कोटेचा. आदित्य साहेबांनी बदली केलं होतं कारण ते खोटं बोलत होते आणि खोटं बोलून लोकांना फसवणूक केलेली आहे. आम्ही ते काय प्रोजेक्ट होऊन देणार नाही. काय झालं तरी आज सुरुवात झाली आहे. अगोदर आम्ही आंदोलन आज हे खाली आज सुरुवात आहे, आज सुरुवात झाली. आता आम्ही पुढे काय करून काय झालं तरी आम्ही ते होऊ देणार नाही.
महापालिकेच्या निवडणुका येत आहेत तोंडावरती, ते बघून पाऊल उचलून महापालिका भक्कम करण्यासाठी त्या अदानीला देण्यासाठी काय पुढचं पाऊल असतं?
त्या मुंबईचंच नाव मला वाटतं मुलुंड, भांडूप, कांजूर, विक्रोळी हे तर नाव बदल करायचं चाललंच आहे. सर्वच त्यांना देत देत चालले आणि इन्फ्रास्ट्रक्चर काय करत नाही आहे. एवढं लोड आणून देणार आहे. आता बोर्ड लागले होते इकडे, मुलुंडकरांनी बोर्ड लावले होते का नवीन धारावी म्हणून, तर आता ते त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण आम्ही ते होऊन देणार नाही. त्यांच्या काय मनात आहे, आम्ही सर्व मिळून, आमचे सर्व नेते मंडळी इथे हजर आहेत सर्व, आणि सर्वांनी आम्ही ठरवलेलं आहे काय झालं तरी आम्ही हा प्रोजेक्ट इकडे येऊ देणार नाही. मुलुंडवर, मुलुंड, भांडूप, कांजूर, विक्रोळी, घाटकोपर यावर अन्याय होऊ देणार नाही. आणि आता जेवढं करायचं होतं त्यांनी करून झालं. आता पुढे आम्ही
प्रभागाचे.
काय?
नाही, खासदार म्हणून आम्ही मी जे करायचं, जिकडे प्रश्न मांडायचे, काय करायचं ते तर करतोच आहे. आमदार म्हणून आम्ही करतोय, सर्व विधानसभेत करतोय, पार्लमेंटमध्ये करतोय. पण हे काय नुसतं पार्लमेंटमध्ये आणि विधानसभेत मांडून चालणार नाही. ते त्याच्या पलीकडे गेलेले आहेत. ते स्वतःला राजे समजतात आणि स्वतःच्या मनमानी कारभार करतात आहे. आम्ही ते शिवसेना काही दाखवून देऊ आणि शिवसेने स्टाईलमध्ये आता हे प्रोजेक्ट होऊ देणार नाही, एवढंच आपल्याला सांगतो. आता सर्वच इकडे बोललो तर मग कशाला त्यांची तयारी करायची? जरा आम्हाला करून दाखवू दे काहीतरी. हां, बरोबर आहे ना?
Thank you.